नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी नवीन बातमी आपल्यासमोर आहे, ती म्हणजे तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे तीन लाखपर्यंतचे सरसकट कर्जमाफ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. जळगाव जिल्हा बँकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचा तपशील आणि त्याचे परिणाम जाणून घेऊया. निर्णयाचा मुख्य आशय, जळगाव जिल्हा बँकेने तीन लाख रुपयांपर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना फायदा होणार असून एकूण बहात्तर कोटी रुपयांचा आर्थिक दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात तीन लाख रुपयांपर्यंत पीक कर्ज घेतले आहे, दोन एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे कर्ज पूर्णपणे फेडलेले असणे आवश्यक आहे. नंबर तीन, थकबाकीदार शेतकऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार नाही. निर्णयाची पार्श्वभूमी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी या निर्णयाची घोषणा करताना महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितले की केंद्र सरकारने पूर्वी तीन लाख रुपयांपर्यंत पीक कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे सांगितले. या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा पडणार होता. त्यामुळे जिल्हा बँकेने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. निर्णयाचे फायदे काय आहे ते आपण आता जाणून घेऊया. आर्थिक दिलासा, लाख नव्वद एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना बहात्तर कोटी रुपयांचा दिलासा मिळणार आहे. यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल. कर्जमुक्ती, व्याज माफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाचा बोजा कमी होऊन त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. शेतीसाठी प्रोत्साहन, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अधिक गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. आत्मविश्वास वाढ, आर्थिक सुरक्षिततेमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने शेती करू शकतील. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, या निर्णयामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी जिल्हा बँकेच्या या पावलाचे कौतुक केले आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या निर्णयामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होईल आणि त्यांना पुढील हंगामासाठी तयारी करण्यास मदत होईल. भविष्यातील परिणाम, शेती क्षेत्राचा विकास, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल, ज्यामुळे ते शेतीमध्ये अधिक गुंतवणूक करू शकतील. याचा परिणाम म्हणून शेती क्षेत्राचा विकास होण्यास मदत होईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना, शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्याने ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. कर्ज परतफेडीचे प्रमाण वाढणे, व्याज माफीमुळे शेतकरी आपले कर्ज वेळेत फेडण्यास प्रोत्साहित होतील, ज्यामुळे बँकेच्या कर्ज परतफेडीच्या प्रमाणात वाढ होईल. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे, आर्थिक स्थैर्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल.
आव्हाने आणि सूचना. व्यापक प्रसार. या निर्णयाची माहिती सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. प्रक्रियेचे सुलभीकरण. व्याजमाफीची प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक असणे गरजेचे आहे. भविष्यातील योजना. अशा प्रकारच्या योजना भविष्यातील देखील सुरू ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे शिक्षण, आर्थिक व्यवस्थापन आणि कर्ज घेण्याबाबत शेतकऱ्यांना शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. जळगाव जिल्हा बँकेचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळणार असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. शेती क्षेत्राच्या विकासासाठी अशा प्रकारच्या निर्णयांची आवश्यकता असते. या निर्णयाचे दूरगामी परिणाम निश्चित सकारात्मक असतील आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अशा प्रकारचे निर्णय भविष्यातही घेतले जावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.